जेवी मैत्रिणींनो, चला तर मग आम्ही आलो आता सध्या वड्याला धुवायला. पाऊस पडलाय, पाणी भरपूर आले असं बघा. इकडं जवळच विहीर आहे, घाण पाणी सगळं वाहून गेलंय, चांगलं पाणी आलंय स्वच्छ. हा काय गार पाणी आहे. फोनच्या नादात व्हिडिओच्या नादात कलर लागला. आता काय खरंच नाही माझं.
बाबा
बाकी मी नीट कपडेच नीट ठेवलं नाही ते कसं करू आता, निघते का नाही?
निघतंय की
लय अवघड कुटाणा झाला बाई आता. नाद कुठला बी असू लय अवघड आहे बाबा नाद केल्यावर. आणि लय ओरड त्याला बाई मला.
तेवढा जरून का असं निघतंय मग काय हातानं का जरा
निघतंय का? निघल का ग?
निघतंय.
निघलं तर बरं आहे बघ.
घाल आहे की तुमच्यात घाल आल्यात
ब्लिचिंग मध्ये पण टाकल्यावर निघतंय ग, पण मग त्याला नेली माझ्या शर्टाची वाट लावली. कसं करावं रे बाबा आता, माझ्या बी लक्षात नाही आलं. मी कपडे वर ठेवली होती का नाही, तू आतमध्ये टाकले.
नाही, फक्त स्वातीचेच कपडे टाकले मी, बाकीचे नाही टाकले. स्वातीचीच वरी होती ती पण मला बसायला म्हणून वर टाकले मग.
अगं लय अवघड आहे बाबा आता, लय ओरडते खरं शपथच ओरडते का
गेल्या गेल्या घालते ब्लिचिंग मध्ये मग निघेल. त्याला ठेवू वेगळीकडं. मला पण लय भी वाटते बाई कपड्याला कलर लागायची, मी लय जपून धुत असते कपडे.
अगं पण किती अवघड आहे मला लय. एक तर न सांगता आणलंय ते आणलंय माहिती आहे का.
ब्लिचिंग मध्ये घालता आता निघत नाही ते, चांगलंच मुरले त्यात.
थोबाड खागायचं जरा, जाऊ दे, जी होईल ते होईल. मारल्यावर ती आडवं तिला मार नका म्हणायचं, मला मारा मी केले म्हणा. हा
मी काय केलंय, तूच घातले कपडे.
तूच टाकलीस तू,
आम्ही निर्म्यात कपडे घरी घालत ना बाई, घरी इकडं आणतो.
मी हे निर्म्यात घातलंच नव्हतं.
मग कोण घातले?
अगं हे खरंच्या खरं तुझ्याकडूनच पडलं.
अगं वरी स्वातीचीच कपडे होती, खाली नव्हता भाईजांचा ते शर्ट. मला माहित आहे, थोडा बोडात घालते होय का मी त्या शर्टला.
हो ग बाई,
जाऊ दे घरी गेल्या ब्लिचिंग मध्ये घालते, निघतंय. धुतलाय स्वच्छ निसतं तेवढंच निघतंय.
काम दाखवायला गेलतीस काय म्हणताल, आणि काम वाढवून आलीस काय मला.
निघला का?
हम्म, निघला, छान निघला.
डाग सोडून.
डाग आता आहेच की, कपडा निघला पण डाग आहे तीच की.